आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आंदोलकांचा मोठा विजय. गेल्या अनेक महिन्यापासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील आणि हजारो लाखो आंदोलकांसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मराठा आंदोलनाच्या लढ्याला मोठं यश आलं आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून आज पहाटेच त्यांचे अध्यादेश काढण्यात आले आहेत. मराठा आंदोलनाचा मोठा विजय झाला आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांमध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. मागण्या मान्य झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मध्यरात्री पत्रकार परिषद घेत सर्वांना संबोधित केलं आहे. सर्व मागण्या मान्य झाल्या असून त्यांचे अध्यादेश निघाल्याचे त्यांनी नमूद केले. एकनाथ शिंदे यांनी आमच्या आरक्षणाचे काम केले आहे. समाज म्हणून आमचा आता एकनाथ शिंदे यांचा विरोध संपला आहे. सरकारने ज्या मागण्या मान्य केल्या त्याबद्दलही ते बोलले. ज्या नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र द्यावं, तसेच त्यांच्या कुटुंबियांनाही द्यावं, ही मागणी मान्य करण्यात आली आहे. सरकारने सगळ्या सोयऱ्याबद्दल अध्यादेश काढला असून तो मला देण्यात आला आहे. राज्यातील मराठा बांधव यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. मराठवाड्यामध्ये कमी प्रमाणपत्र सापडली आहेत, त्याबाबत आता शिंदे समिती गॅझेट काढून त्यावर काम करेल, असं जरांगे पाटील यांनी नमूद केलं आहे. एकनाथ शिंदे यांनी आमच्या आरक्षणाचे काम केले आहे. समाज म्हणून आता आमचा एकनाथ शिंदे यांचा विरोध संपल्याचा पुनर्विचार त्यांनी केला आहे. मराठा आरक्षणासाठी मागणी करत मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही महिन्यापासून संपूर्ण राज्य पिंजून काढलं. राज्यातील विविध भागात गावाखेड्यात सभा घेत त्यांनी आंदोलन तीव्र केलं. अखेर त्यांच्या या लढ्याला यश मिळालं असून त्यांच्या मागण्या मान्य झाल्याने मराठा बांधवामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आज सकाळी वाशी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मनोज जरांगे पाटील उपोषण सोडणार असून त्यानंतर विराट सभा घेण्यात येणार आहे. त्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.